नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
दादा, आज महत्त्वाच्या विषयावर पत्रकार परिषद घेतली, काय विषय होता?
पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही जनसंवाद यात्रा आयोजित केलेली आहे. ती जनसंवाद यात्रा गांधीली येथून सकाळी आठ वाजता निघणार आहे आणि त्याचा समारोप जो आहे तो वीस तारखेला खाल्डा कॉर्नर येथील आपल्या ऑफिसच्या समोरच त्या ठिकाणी याचा समारोप होईल. आमच्या जनसंवाद यात्रेचा उद्देश हा आहे की शहरामध्ये दहा दिवसाला समांतर जलवाहिनीचं पाणी न आल्यामुळे दहा दिवसाला नागरिकांना पाणी येतं आहे. पाण्याचं दुर्भिक्ष आहे. देवळाई आणि सातारा आणि पडेगाव आणि मिटमिटा या भागामध्ये आतापर्यंत पियायला पाणी नाही. थेंब थेंब पाण्याला त्या ठिकाणचे लोक तरसतात. तिथं गुंठेवारी कायदा लावला आणि आमच्या ग्रामपंचायती त्यांनी महापालिकेला हद्दवाढीच्या नावाखाली घेतल्या आणि त्याला गुंठेवारी लागू केली. गुंठेवारीचा कायदा आणून लाखो लोकांकडून त्यांनी पैसे गोळा क करण्याचं काम केलं. म्हणून गुंठेवारी मुक्त आम्हाला देवळाई, सातारा आणि पडेगाव, मिटमिटा करायचं आहे. त्याचप्रमाणे आम्हाला या भागामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवायचा. त्याचप्रमाणे त्यांनी जे सिमेंट रस्ते तिकडं तयार केले ते सिमेंट रस्ते ड्रेनेज लाईन टाकण्याच्या नावाखाली आणि भूमिगत गटाराच्या नावाखाली ते सारे रस्ते फोडले गेले. आणि फोडले गेल्याच्या नंतर विषय असा झाला की त्या देवळाई साताऱ्यामध्ये सर्वत्र त्या ठिकाणी चिखलमय वातावरण झालं आणि देवळाई जे गाव आहे त्या देवळाई चौक ते देवळाई गावामध्ये रस्ता एवढा चाळणी झाला की लोकांना येणं जाणं मुश्किल झालेलं आहे. म्हणून आम्ही सारे नागरिक प्रश्न, त्यानंतर सामाजिक प्रश्न, लोकांशी हितगुज आणि लोकांशी डायरेक्ट संवाद व्हावा म्हणून आम्ही जनसंवाद यात्रा सुरू करीत आहोत उद्यापासून.
दादा, तुम्ही आता लोक विधानसभेच्या निवडणुका पण तोंडावर आहे, तर तुम्ही पश्चिममधून निवडणुकीची तयारी केली का लढण्याची?
हो, आता आपली दोन हजार चोवीसमध्ये आपण निवडणुकीत उमेदवार आहे आणि ती निवडणूक आपण लढणार आहे.
आता सध्या संजय शिरसाट आमदार आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल? त्यांनी मतदारसंघात काही कामं केली?
संजय शिरसाट यांनी पंधरा वर्षात प्राथमिक आरोग्य, प्राथमिक शिक्षण याचं जर ऑडिट केलं आपण तर आपल्या लक्षात येईल की तिथं प्राथमिक आरोग्य पण नाही आणि आरो प्राथमिक शिक्षणसुद्धा ते देऊ शकले नाही पंधरा वर्षामध्ये.
दादा, ही जनसंवाद यात्रा जी आहे कुठून कुठपर्यंत चालणार शहरामध्ये?
आणि हां, आता ती गांधीली ते ती श पश्चिम विधानसभेतल्या प्रत्येक वार्डात जाईल, प्रत्येक ग्रामपंचायतीला जाईल आणि ती यात्रेचा समारोप खाल्डा कॉर्नर इथे आपल्या ऑफिसच्या समोर आपण करणार आहोत सभेद्वारे.
धन्यवाद.